निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारांना व भ्रष्ट अधिकाऱ्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा खणखणीत दणका. शहराध्यक्ष सुरेश भोसले मैदानात, निकृष्ट ड्रेनेज काम थेट बंद. पंढरपूर रोडवरील ड्रेनेज काम मागील कित्येक वर्षापासून सुरू, पण कामाची गुणवत्ता शून्य. मुंबईच्या कंपनीनं सहा वर्षांपूर्वी घेतलेलं टेंडर, वाढीव बिलं, सर्व पैसे पोटात, पण काम मात्र जनतेच्या डोळ्यात धूळफेक. या कामामुळं एकदा अपघातही झाला होता, पण तरीही ठेकेदार आणि संबंधित अधिकारी बेफिकीर. जमिनीखाली दडतंय म्हणून सगळं काही चाललंय असा बेपर्वा दृष्टिकोन प्रशासनाचा. निरीक्षण अधिकारी साईटवर येत नाहीत. जनतेचा पैसा निकृष्ट कामासाठी वापरला जात आहे आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांचे हात ठेकेदारांच्या खिशात. वर्षातून दहा ते बारा वेळा तेच काम करून लाखोंचा खेळ, हा सरळ सरळ भ्रष्टाचार. यावर आज शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे मिरज शहर अध्यक्ष सुरेश भोसले यांनी थेट मैदानात उतरून काम बंद पाडले. त्यांनी स्पष्ट शब्दात चेतावणी दिली, दर्जा नसेल, गुणवत्ता नसेल तर काम सुरू होणार नाही. जनतेच्या पैशावर डल्ला मारला तर जेसीबीनं आतापर्यंत निकृष्ट काम उखडून फेकू. भोसले यांचा आक्रमक इशारा. निकृष्ट काम करणारे ठेकेदार मिरजमध्ये टिकणार नाहीत. भ्रष्ट अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी. पारदर्शक काम झाल्याशिवाय ठेकेदारांना एक रुपयाही देऊ नये. मिरजची जनता मूर्ख नाही, भ्रष्ट पैशांचा हिशोब द्यावाच लागेल. शहराध्यक्ष सुरेश भोसले यांनी प्रशासनाला स्पष्ट संदेश दिलाय की मिरजकरांचा पैसा तुमच्या घरचा नाही, गुणवत्ता द्या नाहीतर कामं थेट बंद. शिवसेना ठाकरे गट मिरज शहर प्रमुखांचा इशारा.